दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ऐन निवडणुकीच्या तोंडावर दिलासा मिळालाय. सुप्रीम कोर्टानं अरविंद केजरीवाल यांना अंतरिम जामीन मंजूर केलाय. 1 जूनपर्यंत केजरीवालांना अंतरिम जामीन मंजूर झालाय. 2 जूनला त्यांना पुन्हा सरेंडर व्हावं लागणार आहे. दिल्लीतील कथित मद्य घोटाळा प्रकरणी केजरीवालांना ईडीनं अटक केली होती. आता तब्बल 50 दिवसांनंतर केजरीवालांना दिलासा मिळालाय. या काळात केजरीवालांनी केस संदर्भात कोणतंही भाष्य करू नये असे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिले.
देशभरात फायदा होणार, कारण अरविंदजी इंडिया अलायन्सचे सिनियर पार्टनर आहे. आता आम आदमी पार्टी तुम्ही बघायला गेला तर देशाची थर्ड लार्जेस्ट रेकग्नाइज पार्टी आहे. भाजप आणि काँग्रेसच्या नंतर आम आदमी पार्टीच सगळ्यापेक्षा मोठी पार्टी आहे. तर अरविंदजी तर कॅम्पेनिंग सगळ्यांसाठी करणार, इंडिया अलायन्ससाठी, फक्त दिल्ली पंजाबला नाही. आणि मला असं वाटतं ह्याचा मोठा फायदा इंडिया अलायन्सला भेटणार आहे आणि इंडिया अलायन्सची सगळी कॅम्पेनमध्ये एक बल येणार, एक स्फूर्ती येणार आणि तुम्ही बघणार की हे मोदींजीचं लास्ट इलेक्शन होईल.